असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो. सर्व शेतकऱ्याला सांगतो, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी, पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातले संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर सांगतो, गेल्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरल असं म्हणलं होतं, फक्त पन्नास टक्केच भरलं हे देखील तुम्हाला सांगितलं. पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे. पण हे तर हे करत असताना सांगू इच्छितो, पुढच्या वर्षी कधी पाऊस पडणार आहे कोणाला विचारू नका. तुम्ही कॅलेंडर घरी आणला असेल ना, काय करा, पाऊस चार महिने, थंडी चार महिने आणि उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. दरवर्षी तुम्हाला पाऊस माहिती आहे कधी येतो, सात जूनला. पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी होतो, तर दरवर्षी सात जूनला पाऊस येतो. आता यापुढे दरवर्षी लक्षात घ्या, तुमची पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी येणार, सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी पाऊस पडणार, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे आता यापुढे काय करा, कोणाला पाऊस विचारू नका. मग आता पुढच्या वर्षी तुमचं सोयाबीन कधी पेरणार आहे, ऊस कधी लागवड करायची, तर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार असं वहीमध्ये गोल करून ठेवा. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला आणि एखाद्याला ट्रॅक्टर नाही भेटलं, बैल नाही भेटलं आणि पेरणी राहिली, परत कोणाला विचारू नका पाऊस कधी येणार आहे. तुम्हाला पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या दरवर्षीच्या कायमस्वरूपच्या तारखा सांगतो. दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे पाच दिवस कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा. हे दहा ते पंधरा दिवस असे आहेत महाराष्ट्रामध्ये. दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. या पाच दिवसाचा तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते, कधी आठ जुलैला येते, कधी नऊ जुलैला येते, कधी दहाला येते, कधी अकराला येते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, मग पाऊस कधी येणार, पंढरपूरची यात्रा परतायला येणार. मग ती तारीख कोणती, दहा जुलै ते पंधरा जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन दोन तारखा लक्षात घ्या. अठरा जुलै आणि एकोणीस जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून तो दोन ते दोन दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाऊस येण्याच्या तारखा कोणत्या घ्या, सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय, पुढच्या वर्षीचा पाऊस व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे, जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.